हजार कोटीचा प्रोजेक्ट कोणता आणला नाही अडीच वर्षात? बल्क ड्रगचा प्रोजेक्ट हा उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारच्या काळातला होता, माहिती आहे?
हे सगळे जे तुम्ही विकासाची कामं सांगताय ना दादा,
दादा, माझा प्रश्न असा आहे की मागच्या वेळेस हर्षवर्धन जाधवमुळे तुमची गणितं सगळी बिघडली होती.
हो,
यंदा सुद्धा आता त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आता एवढ्यात त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय, मग ते डॅमेज कंट्रोल कसं करणार तुम्ही?
हां.
कारण
हर्षवर्धन जाधव मागच्या वेळेस शिवसेनेचे विद्यमान आमदार होते. आता मागच्या पाच वर्षात त्यांचे काय काय कर्तृत्व आपल्यासमोर आहे. पाच वर्षापूर्वीचे हर्षवर्धन जाधव आणि आजच्या हर्षवर्धन जाधवमध्ये फरक आहे. मागच्या वर्षाचं वातावरण वेगळ्या गोष्टीमुळं वेगळ्या पद्धतीनं होतं. त्याच्यामुळं आता मला असं मुळीच वाटत नाही की हर्षवर्धन जाधव एवढा कोणता परिणाम करतील.
हर्षवर्धन जाधव ते एम I एमचे डमी उमेदवार आहे.
नेहमीच इम्तियाज जलील यांच्या
हे बा, एम I एमच डमी उमेदवार आहे.
नाही, हर्षवर्धन जाधव.
आता जे खैरेसाहेब बोलले ना, महायुतीचा उमेदवार एम I एमच आहे. कारण तुम्ही बघा, इम्तियाज जलीलने मुंबईत उभं राहायचं, इकडं उभं राहायचं का डिक्लेअर केलं होतं? आता त्या बिहारी भाषेत ओट कटाऊ पार्टी झालेली एम I am, vote कटाऊ party. स्वतः रावसाहेब दानवेचं स्टेटमेंट आता दाखवू ना आम्ही सभेमध्ये. ते त्या दिवशीचं त्या डी बैठकीमध्ये झालेलं स्टेटमेंट आहे, व्हिडिओ आहे आमच्याकडे. रावसाहेब दानवे जे बोलले होते, हे उभे राहिले तर आम्ही निवडून येतो असं रावसाहेब दानवे बोललेले आहेत. जरा आणू तो व्हिडिओ आहे आमच्याकडे, दाखवू.
इम्तियाज जलील मागच्या वेळेस वंचितच्या मतामुळं बऱ्यापैकी पुढे गेले आणि आता सुद्धा ओवेसींनी काल आवाहन केलं की प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामध्ये जे सपोर्ट करतायत एम I am, आणि तसंच त्यांनी इथे इम्तियाज जलीलला वंचितचे मतदान करावं असं आवाहन केलेलं आहे त्यांनी. मग त्याचं सुद्धा.
हे पहा, मागच्या वेळेस सुद्धा प्रकाश आंबेडकर सोलापूरमध्ये उभे होते. सोलापूरमध्ये एम I एमच्या लोकांनी बाळासाहेब आंबेडकरांना, प्रकाश आंबेडकरांना कोणतीही ताकद दिली नाही, म्हणून त्यांचा पराभव झालेला आहे. त्याच भूमिकेतून नंतर त्यांनी एम I एमशी अलायन्स त्यांचं तोडलेलं आहे. एम I एमनी इथं वंचितचा पाठिंबा घेऊन स्वतःचा उमेदवार निवडून आणला, परंतु प्रत्यक्षात त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांना सोलापूरमध्ये कोणताही सपोर्ट केला नव्हता. त्यामुळं आता अकोल्याच्या निवडणुकीत सुद्धा एम I एमचं तिथं काही आहेच नाही, तर सपोर्टने काय होणार आहे? तिथं काँग्रेसची ताकद आहे या सगळ्या पट्ट्यामध्ये. त्यामुळं एम I एमच्या सपोर्टने अकोल्यात होणार सुद्धा काही नाही.
बरं दादा, खैरे साहेबांना एक प्रश्न आहे.
दानवे साहेब, मराठा समाज कोणाकडे जाईल?
एक
मराठा समाज.
समाजावर आम्ही कोणत्याही समाजाविषयी बोलत नाही. शिवसेना एक सगळ्यांना सोबत घेऊन चालणारी पार्टी आहे. आम्ही जातीपातीचं राजकारण कुठेही या विषयात निवडणुकीत करण्याचं काहीच कारण नाही. सगळे जात, सगळे धर्म शिवसेना आणि महाविकास आघाडी सोबत घेऊन चालेल. मराठा कुठं जाईल, माळी कुठं जाईल, साळी कुठं जाईल, मुसलमान कुठं जाईल, ख्रिश्चन, हे बिलकुल आमच्या डोक्यात नाही. सगळेच्या सगळे लोक शिवसेना महाविकास आघाडीवर असतील आणि त्याच भूमिकेतून आम्ही सगळा प्रचार करणार आहोत आणि मतं मिळवणार आहोत.
म्हणजे कट्टर हिंदुत्वाचा चेहरा तुम्ही सोडलाय का दत्ता भाऊ?
दादा, खैरे साहेबांसाठी एक प्रश्न आहे.
एक मिनिट.
खैरे साहेब, तु-
कट्टर हिंदुत्वाचा चेहरा जो होता शिवसेनेचा, हा आता शिवसेनेने सोडलेला आहे का?
असं काही सोडले नाही. शिवसेनेनं आपलं हिंदुत्वाची भूमिका शिवसेनेची ताकदीची आहे, पण भारतीय जनता पार्टीसारखी पाठीत खंजीर खुपसणारं हिंदुत्व आमचं नाही, चूल पेटवणारं हिंदुत्व आमचं आहे, घर जाळणारं हिंदुत्व आमचं नाही. ही भूमिका उद्धवजी ठाकरे साहेबांनी मुंह में राम रहेगा लेकिन बगल में छुरी नहीं, मुंह में राम और हाथ को काम, ही भूमिका आमची आहे.
पण खैरे साहेब ईदग्याला गेले, त्याच्यावर बरीच टीका झाली.
काय फरक पडतो? ईदगाह गेले तर फरक काय पडतो? हिंदू मुसलमान एकत्र राहू नये असं कोणी सांगितलं? जर मुसलमान हा युसुफ वगैरे हे पण आमच्या दिवाळीला येतात, म्हणून काय जातीवाद थोडी असतो.
याच्यात
आम्ही वर्षानुवर्ष सगळे सोबत राहणारे लोक आहोत, त्यामुळे ईदगावर जाणं काही पाप नाही आहे.
पण आतापर्यंतची तुमची लढाई खान आणि बाण अशी होती ना, आतापर्यंतची तुमची लढाई खान आणि बाण अशी होती, आता ईदगाह का आठवतोय असा प्रश्न आहे.
पण नाही, आतापर्यंत गेलो होतो मी.
ईदगाह आठवतो अशातला भाग नाही. ईदगावर गेलो नसेल परंतु आम्ही यांच्या घरी जाणं येणं आमचं चालूच होतं ना. ठीक आहे, ईदगावर यावेळेस गेले असतील म्हणून काय लगे काही मतासाठी गेलो नाही. एक तुम्हाला असं वाटत नाही का या सगळ्याच्या सगळं चांगल्या पद्धतीनं वातावरण हिंदू मुसलमान एकत्र असावं आणि नव्यानं मुस्लिम बांधव आमच्या मागे ताकदीनं उभे तर आमची पण जबाबदारी ना त्यांच्या सगळ्याच्यात सहभागी होणं.
बाळासाहेबांच्या वक्तव्यामुळेच महाराष्ट्रातलं हिंदू मुसलमानातलं वातावरण बिघडलं होतं, हे पण लक्षात आलं पाहिजे.
मी ऐका ऐका, पा पाच वर्ष मी पालकमंत्री असताना,
म्हणजे?
बाळासाहेबांच्या अनेक वक्तव्यांमुळं महाराष्ट्र राज्यातील हिंदू मुसलमान एक धोक्यात आलं होतं.
एक मिनिट सिद्धार्थ, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट जरा एक मिनिट, तुम्हाला भांडणं कशाला लावायचं आता?
बोला बोला खैरे साहेब बोला.
मी या ठिकाणी स्पष्ट करतो की मी पालकमंत्री असताना सुद्धा दरवेळेस मला निमंत्रण यायचं, मी जायचो. पालकमंत्री असताना पालकमंत्र्याची ड्युटी असते की आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही असेल सगळं तंटे बिंटे मिटून त्या ठिकाणी करा. आणि म्हणून मी त्या ठिकाणी सांग तुम्हाला सांगितलं ना, आम्ही ते तंटे मिटवले अठ्ठावीस वर्ष काहीच नाही. पण यावेळेससुद्धा मला अनेकांनी बोलवलं होतं. आज आमच्या बाजूने जर आले तर समजा आता युसुफभाई आहे, त्यांनी सांगितलं खैरे साहेब कल आना पडेगा आपको. आता ते जर मतदान करत असतील आम्हाला तर आम्ही का नाही जाणार? जर समजा तुमच्या त्या वस्तीमध्ये जर यायचं असेल, म्हणजे साहेब आमच्या वस्तीमध्ये या, लोकं म्हणतात या, मग तिथे काय जाणं चुकीचं आहे का?
म्हणजे आधी गेले नाही तुम्ही, आत्ताच गेले.
आणि म्हणून मी म्हणतो म्हणून मी म्हणतो की आम्ही म्हणजे तिथे तिथे गेलं म्हणजे त्या ठिकाणी हिंदू धर्म सोडला असं नाही.
मतांसाठीच तुम्ही गेलात थोडक्यात.
आणि म्हणून उगाच जर तुम्ही हिंदू आणि मुस्लिमामध्ये लावून करून नवीन वातावरण या खराब करू नका या जिल्ह्यामध्ये.
हां.
नाही.